Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
राष्ट्रीय महामार्गाचा भोंगळ कारभार. नागपूर नांदेड तुळजापूर तीनशे एकसष्ट राष्ट्रीय महामार्गाचे लाखो रुपयांचे सिमेंट कॉन्क्रीटचा माल दिला पुलामध्ये फेकून. गेल्या चार वर्षांपासून नागपूर नांदेड तुळजापूर या राष्ट्रीय महामार्गाचे तीनशे एकसष्टचे काम वारंगा ते महागाव असे चालू आहे. अद्याप या रोडचे काम पूर्ण झालेले नसून काम मात्र पूर्णपणे संथगतीने सुरू आहे. पहिले काम सदगाव कंपनीने घेतले होते आणि आता त्यानंतर न्यू इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने घेतले आहे. या कंपनीचा मात्र खूप भोंगळ कारभार समोर येताना दिसत आहे. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर सिबदरा येथे शेतकरी विलास काळे यांच्या शेताजवळ या महामार्गावर एक पाईप पूल असून या पुलामधून सर्व शेतकऱ्यांच्या शेतात शेताला आलेले पाणी शिबदरा येथील नाल्यात जात असते. राष्ट्रीय महामार्गाचे काम चालू असताना सध्या लाखो रुपयांचं सिमेंट कॉन्क्रीटचे मटेरियल या पुलामध्ये टाकण्यात आलेले आहे. या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की शेतातील पाणी या पुलामधून जात असते. या पुलामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचा माल राष्ट्रीय महामार्गवाल्यांनी फेकून दिला आहे आणि हे पूल पूर्णपणे सिमेंट कॉन्क्रीटच्या मालामध्ये मालाने पूर्णपणे बुजून गेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे पावसामध्ये शेतीचे अतोनात नुकसान होणार आहे. राष्ट्रीय महामार्गाचा भोंगळ कारभार मात्र मोठ्या प्रमाणात सुरू आहे. लाखो रुपयांचे मटेरियल फेकून दिले आहे. यामुळे सरकारच्या मालमत्तेचा मोठ्या प्रमाणात नुकसान होताना दिसत आहे. याकडे प्रशासनाने वेळोवेळी लक्ष देऊन कारवाई करेल का आता तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तालुका प्रतिनिधी भगवान कदम, हिंदवी स्वराज्य न्यूज, हदगाव.